नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आली मी माळावर. घरची कामं सगळी झाली त्यात. तर इथं कुठं कुठं तुटाळी झाली घेवड्याची, ती लावायची आणि ही घेवड्याची सगळं आलं ती फणून घ्यायला चालू आहे ह्यांच्याकडून. ही ट्रॅक्टरने फणून घेते ते. तर आज आहे शुक्रवार आणि मी आले आता देवीला पण वर जाऊन येते माळावरच्या, म्हणजे इथं माळावरच शिवावरची आहे, तिला जाऊन येते आता मी पाया पडून आणि पूजा पण करून घेते तिची. आज आज दिवसभर काय माळावरच आहे, काय होईन ते होईन. जेवढं तुटाळी लावायची तेवढी लावून घ्यायची आणि काय काय माळवं आहे ते पण लावायचं आहे जरा. बघूया आता घेवडा कसा आलाय आपला. हे बघा, घेवडा चांगला आलाय, पण बारीक तण पण किती उगवलंय. तरी असं फणून घ्यायचं चांगलं. फणून घेतलं म्हणजे सगळं मरून जातं, म्हणजे आतल्या आत जातं मातीत बुजून. चांगला आलाय आपला घेवडा दोन दोन पानावरती. बघा, असं सगळं रान घ्यायचंय फरून. तर आता माळा देवीला जाऊन येते मी. आणि एवढं फणून झालंय आता आपलं. आता इकडचं राहिलंय फणायचं. चला आता लावून घेते इकडं. आता इकडची लावली चटाळी, आता इकडची राहिली लावायची. त्याची लागण करून आलतो, तुटाळी लावून आलोय खाली आता आम्ही. तर खालचं नारळ पसलं रान फणाय चालू आहे. सगळं आलतं भरपूर रानात. इथं ट्रॅक्टरने फण हाय तोपर्यंत फणून घ्यायचं आहे. ट्रॅक्टर आलाय, तर ट्रॅक्टरमध्ये बी टाकलं आपण. मला दाखवते कुठलं बी आहे, निर्मला. तर चला बघू कसं ट्रॅक्टर फिरतोय. आणि जरा तिकडची कडची बॅटाड आहे ती ती काढायची ती. तिकडली बॅटाडा काढायची ते. चला काढून घेऊ बॅटाडा. तेवढी तेवढी बॅटाडे काढली म्हणजे झालं, कामात झालं आता आपलं. आबाळ पण निघायला लागलं, आबाळ दिसतंय का? पाऊस पडायच्या आधी उरकून घ्यायचं सगळं. बेटाडा येचून झाले ते गिनी गोलाची. तर अर्ध झाले पेरून इकडं आणि अर्ध राहिले. सारं जरा मोठं पडतं तर पण बरं येतं जरा भिजवायला.
उडीद पेरत असताना मी जरा खाली गेलते भूमिकामध्ये. गवारीच्या शेंगा थोड्याशा तोडून आणल्या, त्या भेंडी थोडीशी तोडून आणली. ताजी ताजी तुम्हाला दाखवते बघा कसली भारी दिसते ताजी ताजी आपली भाज्या. भेंडी आणली आणि इकडं गवारी शेंग आणली. गवारी शेंग मोडून घेतली मी आता इथं संध्याकाळच्या भाजीसाठी. लेकरांची शाळा सुरू झाली, त्यांना डब्याला द्यावं लागतं काय ना काय रोज सकाळच्याला. बी न्यायला आला काय?
हां.
जेवण?
जेवण आता बी देऊन आलो, मग 4 पाऊस येत आहे.
बरं, आबाळ पण हा.
गेलं बरं का आताचं तर वातावरण पावसाचं. आताचं तर पावसाचं वातावरण गेलं का?
गेलं का?
आता संध्याकाळी 5 वाजता आला आता.
आला तर या मग देऊन आहो. मी द्यायला चालले ते माघारी. ट्रॅक्टर आला इथं, फोनवर आणलं तर चालले आता.
6 9 9 9. हां हां.
पेरून झालंय आता, राहिलेलं बी आता एवढं बी राहिले.
नाना पडली नाही बसते मागे. <laughs>
राहिलेलं बी काढून टाकतोय. हा
आंबा झाला होय.
आय. दुपारचे जेवण वगैरे झाले ती सगळे. आबाळ येते जाते, आबाळ येते जाते, पाऊस काय पडत नाही आज. बरं झालं एका दिवसात नाही पडला म्हणजे पेरणी होऊन जाईन सगळी. झाली एक पेरणी, आता सारं वाढायचं राहिले ते. चाललोय आता आम्ही सारं वाढायला. तर ह्याने गेले ते आमच्या आधी सारं वाढायला. दुपारचं वातावरण कसं आहे बघा. बाल्या कसं पळतोय आमचा. कार बाल्या पळतोय? हा, डान्स करतोय, रेस करतोय, पळायची रेस मोठी. कसा पळतोय बघा सारत ना. काय सार वाढायला लागला बाय. असं सारं खालचं पायात.
समजा पुन्हा पावसाने वड दिली, एखादं पाणी द्यायचं म्हणलं तर.
हा, काय म्हणला?
पुन्हा पावसाने जर वड दिली तर एखादं पाणी द्यायचं म्हणलं तर ना सरवडा.
हा. हा, वाढावं लागतंय.
पुन्हा काय वडा येते?
नाहीच की. इथं असं करून घे,
पावसाने उडी दिली तर वड
ओढून घ्यायचं.
नाही, पाऊस आला राहिलं राहिलं.
दातळानं वाढावं लागतंय सगळी माती. हा.
पाणी लागत नाही पाणी याला.
हा.
लईच वड दिली तर काय सांगता येत नसतं
मग काय.
पावसाने जर.
चावून बालिया चावून.
आंब्याखाली बसते ती र, गार सावलीला र, गार सावलीला बसते ते आंब्याखाली.
हा ना बाल्या, तू वर तू बाय चल, नसतं येत तुला वाढायला येड्या. काय येतंय काय काय येतंय तुला?
काय येतं काय
आणि तू सँडल का घातला नाही र?
ना अगं मिळत नाही की म्हणून.
घाबरत नाही का?
मिळलंच नाही काय? कुठं गुमावलं होतं काय मिळायला? हा हा
आणि नाही तू ठेव आणि त्याच्यापाशी पिशवी दोन आणि दोन चाकू होती.
हा हा होतं होय.
हा मला एक, मला आणि दादा एक शिजा.
होय. नाही होय.
मग आपण तात्यांच्या पिशी आहे ना गंधात, मग आपण आणली तात्यांच्या पिशी त्या गंधात चाकू हे आणि काय करू शकता भाजीचा रस्ता बनवत होतो
हा हा
बोला की
कशाचा, तर तेव्हा मला हे दिसलं, असे दिसलं
हा.
लगेच आणतो.
लाव.
हम्म.
मग मी काय केलं,
पावसाने बघा आपला भुईमुग कसला हिरवागार दिसायला लागलाय.
अय मोठी झाली ती आता,
हा
आता मोठी झाली म्हणलं.
हम्म.
आता मला पेरमध्ये तर
पेडवर चढतो वे. बर.
बघ बघ मी दोन अशी दार.
बाल्या झाड आणि पाणी म्हणजे पाणी.
हा नदी म्हणजे पाणी,
होय.
हॅलो,
दुरी म्हणजे मांडाची दुरी.
झालं झालं ती
होय.
हा
समाजा तेवढा फण आणला सोडवतो त्याचा
मग
आंबा म्हणजे आंबा खायचा पेकल्यानंतर.
नेऊन झालं मग.
होय.
चाकू म्हणजे चाकू कापाचा आंबा.
होय
होय.
हा
बर.
नाही मी देतो, तुम्ही या मला फळावर देतो मी फण घालून गाडीत.
आणि आणि दिदी. हा
तसं मध्ये वडायचं नसतं र, असं कडेला वडायचं असतं र.
बर बर मला
बरं म्हणलं का? आता ये इकडे.
आता मी मला
मोबाईल फोटो काढायचे का तुला? हळू का नाही हलू नको. आता आपण सारं ओढून घेऊ काय?
आता शाळावर आहे.
हा इकडे जवळ जरा बाल्या. आता आपण काय करून घेऊ?
इकडं उरून
ती मोबाईल
मी दिसती.
मी दिसते का? हा आता आपण काय करून घेऊ? सारं ओढून घेऊ काय?
हा
पटापटा. पप्पा गेले तिकडे फन घालवायला हो.
हा तिकडे फोन घालाय गेली तिचे पप्पा.
हा हा पप्पा फन घालवायला गेले ते हो.
हा
तुम्हाला ओढू लागतो का?
हा.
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 दादा आले आता शाळेत ना, 4 वाजले आता. का ग राधा?
आई, इथं काय लावायचं?
इथं काय?
हा?
इथं उडीद पेरलाय बाई.
काय काय पेरलंय?
उडीद, उडीद. इडली करायला डाळ असते का?
हा.
तसले उडीदाची डाळ पेरली इथं. डाळ उडीद उडीद येते इथं.
हा.
हा.
इडली सांबर करायला.
हा, इडली सांबर करायला. केस सावर बाई ते. काय शिकवलं आज शाळेत?
A for apple.
हा.
B for दोन. A for apple, A for apple.
हा.
B for ball, B for ball.
असं शिकवलंय. बर, तिकडं नको जाऊ पळत. इथं सारं वडून झालं ते आणि बघा, सगळं सरसकट सारं वडलं ते. आणि आबाळ बघा कसलं आलंय, काळ भंगार असं आबाळ आलंय. चला, जनावर आणा जायचं ते. येतो ना बापू तू? हा, येतो ना? हं, चला मग जनावर घेऊन येऊ आपण. हो, माळावर बांधते ती जनावर आणू आता आपण. भरपूर आलंय दिसतंय मागं. माळावर गुरं बांधली ती, तर ते घरी घेऊन चालले. पाऊस आल्यावर परत न्यायला यायची नाही ती मला एकटीला. मामा त्यांच्या मित्राच्या इकडे गेले तर उद्याच्याला यायचे ते. त्यामुळं बघा, काळा भंगार असा आबाळ आले. पाऊस येईन थोड्या वेळातच. कसं दिसतंय बघा, काळा भंगार असा आबाळ आले. पेरणी तर झाली आपली उडदाची. पावसा पाण्याच्या अगोदर गुरं घेऊन येऊ. भंगार असं आबाळ दिसतंय. वातावरण कसं झालंय, एकदम थंड असं वातावरण झालंय. पाऊस पडनच थोड्याच वेळात. इकडे बघा, एकसारखं आबाळ झाले आणि इकडे जरा वाऱ्याने जरा पुढं पळायला लागले आबाळ. आणि इथं बांधले आपल्या जनावरांना. इथं गाईला बांधले आणि तिकडं म्हशी आहे, रेडी आहे. तर आता घेऊन जाते मी घरी. बघा, पाऊस पडायला लागला एक एक थेंब. चला.